आज आपण एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीसचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मेष रास, विवाहितांना आपल्या जोडीदाराशी संबंधित एखादी चिंता सतावेल. गूढ व आध्यात्मिक विषयांची गोडी असणाऱ्यांना या आठवड्यात नवीन काहीतरी शिकावयास मिळेल. आर्थिक बाबतीत शेअर मार्केटवर सट्टेबाजीपासून दूर राहावे, अन्यथा कष्टाचे पैसे हातून निसटतील. आपल्या कक्षेत आपल्या बौद्धिक कौशल्याच्या बळावर वेगळी जागा आपण बनवू शकता. प्रवासाचे योग संभवतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा मेष राशीच्या लोकांनी जप करावा. वृषभ रास, विद्यार्थ्यांना यावेळी शिक्षणाच्या क्षेत्रात उपलब्धी मिळू शकते. जर तुम्ही भागीदारीत काही काम करत असाल तर यावेळी खूप सांभाळून राहणे आवश्यक आहे. रक्तसंबंधित विकार यावेळी तुम्हाला चिंतित करू शकतात, म्हणून सतर्क राहा. धैर्यपूर्ण प्रयत्नाने वर्तमान समस्यांचे संतोषजनक निराकरण करू शकाल. घरातील वडीलधाऱ्यांचा आपणास पूर्ण पाठिंबा राहील. वृषभ राशीच्या लोकांनी शिवकवच स्तोत्र वाचावे. मिथुन रास, कुटुंबात सुखसमृद्धी कायम राहील. जर तुम्हाला आरोग्यासंबंधी तक्रार असेल तर या सप्ताहात त्यांना आराम मिळू शकतो. कारकिर्दीतील उत्कर्षासाठी आपण सक्रिय व्हाल व त्यामुळे कामाप्रती आपली समर्पण भावना वाढीस लागल्याचे दिसून येईल. व्यावसायिक कारणांसाठी आपणास प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे. प्रकृतीस जपा. मिथुन राशीच्या लोकांनी दशरथ विरचित शनिस्तोत्र वाचावे. कर्क रास, या आठवड्यात तुम्ही थोडे द्विधा मनस्थितीत राहू शकता. नवीन वस्तू खरेदी करण्यावर तुमचे पैसे खर्च होऊ शकतात. तुम्ही साहस आणि पराक्रमाच्या बळावर कार्यक्षेत्रात आपले वेगळे स्थान बनवू शकता. कोर्ट कचेरीच्या कामात सावधानी ठेवा. विवाहासंबंधी निर्णय घ्यावयाचा असल्यास उत्तरार्धात तो घेऊ शकाल. तुम्हाला आपल्या वाणीवरती नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. कर्क राशीच्या लोकांनी दत्तबावनी स्तोत्र वाचावे. सिंह रास, जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर नफा होण्याची अधिक शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात काही समस्या येऊ शकते व वडीलधाऱ्यांबरोबर तुमचे संबंध बिघडू शकतात. या सप्ताहात कुठलीही गोष्ट खूप विचारपूर्वक करावी लागेल, कारण तुमच्या गोष्टींचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. नवीन घर, संपत्ती तसेच वाहन खरेदीसाठी हा आठवडा अनुकूल आहे. सिंह राशीच्या लोकांनी पिंपळाला पाणी अर्पण करावे. कन्या रास, या सप्ताहात तुमचे आरोग्य बिघडू शकते. वाहन खूप सावधानतेने चालवा. भाग्याची साथ तुम्हाला मिळेल, परंतु काही मोठा निर्णय घेण्यात तुम्हाला चिंता होईल. आठवड्याच्या मध्यास आर्थिक स्थितीत सुद्धा अडचणी जाणवतील, मात्र उत्तरार्धात प्राप्तीची शक्यता वाढेल. कोणाशीही अनावश्यक वाद घालणे टाळून शांत राहण्याचा प्रयत्न करा. प्रकृती उत्तम राहील.
कन्या राशीच्या लोकांनी गाईला चारा अर्पण करावा. तूळ रास. हा आठवडा इच्छापूर्तीचा असेल. वडील भावंडांचा सहयोग प्राप्त होईल. कुणा जवळच्या व्यक्तीसोबत तुमचा वाद होऊ शकतो. व्यापारी वर्गास व नोकरी करणाऱ्यांना आर्थिक लाभ होईल. पदोन्नती संभवते. या आठवड्यात आपणास स्फूर्ती जाणवेल. आठवड्याच्या मध्यास नेत्रविकार संभवतात. बुधवार ते शनिवार प्रवासास उत्तम. तूळ राशीच्या लोकांनी विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करावे. वृश्चिक रास. तुमची व्यस्त दिनचर्या तुम्हाला मानसिक तणाव देऊ शकते. यामुळे आपल्या जवळच्या लोकांना वेळ देता येणार नाही व अशा परिस्थितीत कामात एकाग्रचित्त न होणे स्वाभाविकच आहे. धनलाभ मिळवण्यासाठी तुमचे प्रयत्न मात्र यावेळी यशस्वी होऊ शकतात. नवीन कपडे किंवा घरातील सामान खरेदी करण्यावर तुमचे पैसे खर्च होऊ शकतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. धनुरास. तुम्ही मागच्या आठवड्यात आखलेल्या योजना यशस्वी होतील आणि धनलाभ होईल. भाऊ बहिणींचा सहयोग यावेळी तुम्हाला प्राप्त होईल. एखाद्या रोगाने पीडित असल्यास यावेळी त्या आजारातून मुक्ती मिळू शकते. सुरक्षित गुंतवणूक करण्यास हा आठवडा अनुकूल आहे. प्राप्तीचे स्रोत निर्माण करण्यावर आपण लक्ष केंद्रित करावे. धनु राशीच्या लोकांनी हनुमान चालिसा स्तोत्र वाचावे. मकर रास. कुटुंबातील कुणा सदस्यांसोबत तुमचा वाद होऊ शकतो. अशा वेळी तुम्हाला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. समाजात आपली पतप्रतिष्ठा वाढेल. कार्यालयात व व्यवसायात आपले वर्चस्व वाढेल. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः त्वचेची जळजळ किंवा तत्सम आरोग्यविषयक त्रास होण्याची शक्यता आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा शुभवार्ता घेऊन येणारा असेल. मकर राशीच्या लोकांनी व्यंकटेश स्तोत्र वाचावे. कुंभ रास. परदेश व्यापार करत असाल तर तुम्हाला या वेळात फायदा होण्याची पूर्ण शक्यता आहे. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचे प्रयत्न या काळात यशस्वी होऊ शकतात. आठवड्याच्या मध्यास एखाद्या व्यक्तीशी आपली जवळीक वाढेल, परंतु आपल्या संबंधात कोठेही अहंकार आडवा येणार नाही याची काळजी घेण्याचा विशेष सल्ला देण्यात येत आहे. कुंभ राशीच्या लोकांनी देवी कवच स्तोत्र पठण करावे. मीन रास. आयात निर्यातीशी संबंधित व्यापाऱ्यांना आठवड्याच्या सुरुवातीस विशेष लाभ व यश प्राप्त होईल. व्यापार व्यवसायात आजवर केलेल्या संघर्षामुळे आर्थिक लाभ होतील व त्याचबरोबर स्थैर्यामुळे आपल्या संपत्तीत व सुखसमृद्धीत वृद्धी होईल. कुटुंबियांसमवेत बसून घरगुती बाबतीत आपण महत्त्वाची चर्चा विचारणा कराल. या दरम्यान भावंडांशी किंवा मित्रांशी आपला संपर्क कमी होऊ शकतो, त्याची काळजी घ्यावी. मीन राशीच्या लोकांनी आदित्य हृदय स्तोत्र वाचावे. हे होते एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीसचे साप्ताहिक राशीभविष्य. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.